जरी उशीर झाला असला तरी आपण जे काय आज इथून घेऊन जाणार आहोत, त्यामुळे त्या उशिराची किंमत त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे. आज आपण सगळेजण भाग्यवान आहोत की आपल्या एखाद्या छोट्याशा गावामध्ये ज्यांनी आपल्या लहान वयापासनं अविरत मेहनत करून जबरदस्त असं ज्ञान संपादन केलं आणि ते ज्ञान वाटण्यासाठी म्हणून जे आपल्या गावामध्ये आले, त्यांनी जर असा विचार केला असता की चला आपण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी शहरामध्ये अशा प्रकारचे मोठे मोठे इव्हेंट घेऊया आणि कार्यक्रम करूया, तसा न विचार करता त्यांनी मगाशी सांगितलं की मी सगळ्यांसाठी उपलब्ध आहे आणि ते आपल्या छोट्या गावामध्ये येऊन त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करणं हे आपल्यासारखं आणखीन दुसरं भाग्य नाहीये. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट असतो. आता आम्ही बसल्या बसल्या तोच विचार करत होतो की आपल्याला अशा प्रकारचं ज्ञान कधी मिळालं गेलं नाही, अशा प्रकारचं मार्गदर्शन कधी मिळालं गेलं नाही. आज तुम्हाला एवढ्या मोठ्या अनुभवी व्यक्तीचं मार्गदर्शन मिळतंय आणि हे मार्गदर्शन मला वाटतं की इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी नव्हे तर इथं वर डायसवर बसलेल्या सुद्धा मान्यवरांसाठी अतिशय महत्वाचा टर्निंग पॉईंट असं मला वाटतं. कारण शिक्षण हे फक्त काय विद्यार्थी शिकत नसतात, त्यांनी जरी वेगवेगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन, वेगवेगळ्या UPSC, MPSC स्पर्धा परीक्षा, अनेक वेगवेगळ्या गोष्टी फोडून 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 तुम्हाला सांगितल्या, त्या जरी असल्या तरी ते सांगत असताना आम्हाला जे त्या त्यावेळी वाटत होतं ते सुद्धा आम्हाला खूप काही शिकून गेल्यासारखं आहे. सर, आपण अतिशय मौलिक आणि अतिशय जबरदस्त मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना केलं आणि सगळ्यांचं मन भरून आलं. तुम्हाला आता उलट आपली सगळ्यांची पुन्हा जबाबदारी त्यांनी सरांनी वाढवलेली आहे, कारण आपली सगळ्यांची जबाबदारी आता अशी वाढली आहे की आता आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांवर बारीक नजर ठेवून त्यांना जे काही वेगवेगळ्या पद्धतीचं तिकडे जाण्यासाठीचं मार्गदर्शन लागणार आहे ते आपण सगळ्यांनी आता करणं गरजेचं आहे आणि ते आपण सगळ्यांनी मिळून करू असं मी सरांना पण आश्वासित करतो. सर, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, आमच्या मुलांसाठी एक प्रेरणास्थान म्हणून तुम्ही बनलात, त्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या वतीने आणि कुटरेकर हायस्कूल पंचनदी आणि डिस्ट्रिक्टिव्ह एज्युकेशन सोसायटी दापोली यांच्या वतीने मी आपले हार्दिक हार्दिक आभार मानतो.
त्याचबरोबर ऋणानुबंध सेवा संस्था या संस्थेने हा पहिलाच कार्यक्रम इथे केलेला नाही, याच्या आधी सुद्धा अनेक कार्यक्रम आपण इथे केलेले आहेत आणि त्या संस्थेने कार्यक्रम इथे उपलब्ध केला आणि सरांसारखे वक्ते चांगले आपल्या मार्गदर्शनासाठी बोलावले, त्याबद्दल त्या संस्थेचे अध्यक्ष पारगोळे साहेब आणि सर्व टीम, त्यांचे सर्व सहकारी, मग ग्रामीण मुंबई दोन्ही, त्यांचे सुद्धा मी मनापासून त्यांचे पण आभार मानतो. त्याचबरोबर इथे जागा उपलब्ध करून दिली त्या यशवंत पुटळेकर हायस्कूलचे सुद्धा, हायस्कूलचे सर्व मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, विशेषतः देसाई सर, कारण ऍडव्हर्टाईज हा खूप मोठा विषय होता आणि त्यांनी खूप सगळ्यांनी तळमळून ते केलेलं आहे, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर इथे आपण सगळे उपलब्ध राहिलात, आलात आणि चिखलगाव हायस्कूलचे प्राध्यापक इथे आलेले आहेत, आपण सर्व विद्यार्थी इथे आलेले आहेत, वेगवेगळ्या गावातनं इथे मंडळी आलेली आहेत. एक फक्त खंत सरांनी सुद्धा बोलून दाखवली होती, असायला पाहिजे होती, ती याच्या पुढे कधीही कुठला कार्यक्रम असेल तर कृपया आपल्या पालकांना घेऊन जायला विसरू नका, कारण पालक आणि आपण जेव्हा सोबत असू त्यावेळेला चांगला एक चांगली माहिती आपल्या कुटुंबात दोघांनी मिळून जाऊ शकते. तर याच्या पुढे कुठलाही चांगला कार्यक्रम असू दे, अशा वेळेला आपल्या पालकांना सोबत, आईवडिलांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, हे सुद्धा सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर इथे आपण सगळेजण आलात आणि छान कार्यक्रमाची शोभा वाढली असं म्हणणार नाही, आपल्याला अनुभव घेऊन तुम्ही आज जाता इथून, त्याच्याबद्दल आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या मधून लवकरात लवकर आपल्याला चांगले अधिकारी ते पाहायला मिळतील असे मी मिळावे आपल्याकडून असे मी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.